नमस्कार मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज नवीन व्हिडिओ बनवतोय आपण. दोन दिवस जरा पाऊस होता जास्त आणि जास्त पाऊस असल्यामुळे नदीचे थोडं पाणी जास्त वाढलेलं असणार आहे आणि ते आम्ही बघायला जाणार आहे. परवा तरी बघितलं तुम्ही परवाच्या व्हिडिओमध्ये, तर बंधाऱ्याच्या बरोबरीनं पाणी होतं आणि आत्ता तरी मला तरी वाटतंय हे भरपूर वाढलं असणार आहे पाणी. तर आपण जाऊन बघूया. आज तरी पाऊस उघडलेला आहे, सकाळपासून पाऊस नाही, तर बघूया. आणि आम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर फायनली मित्रांनो आम्ही आलो आहे इथं नदीकडे. तर आता बघा समोर नदीचं पाणी किती वाढलेलं आहे. परवा ज्यावेळेला आम्ही व्हिडिओ बनवली त्यावेळेला पाणी होतं कमी, बंधाऱ्याला सुद्धा लागलेलं नव्हतं. आता बघा तुम्हाला दाखवतो कुठं.
हे हे झालंय. या अहो, पाण्यावर अहो, मासे पकडतात की हो. अहो, बाई.
तर इथं पाण्याचं पूर बघायला सुद्धा गर्दी झालेली आहे बघा, थोडी लोक आलेले आहेत. नजारा बघा इथे कसा दिसतोय. तर इथे बघा त्या साईडला मला वाटते मासे पकडायला लागले, जाऊन बघूया आपण. पाण्याचा फ्लो किती आहे बघा.
तुझ्यासाठी स्पेशल मासा.
कुठला आहे
दादा सांगा किती आहे? तीनशे साठ रुपये किलो आहे. तीनशे साठ रुपये किलो.
मोठा मासा गावलेला आहे.
कसला आहे कसला आहे? हे दादा सांगत नाही. साडेचारशे रुपये बस. जरा.
तर मित्रांनो बघा इथं गर्दी, मासे पकडले त्यांनी आता आणि मासे घ्यायसाठी सुद्धा गर्दी झालेली आहे. लोक घ्यायला लागले मासे. आणि इकडे बघा जरा पाऊस पडायला लागलाय बघा.